हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा तुम्हा सर्वांचे स्वागत करते gruhini special या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझा या आधीचा जे मी व्हिडिओ टाकला होता गजऱ्याचा आणि त्याचबरोबर कुठल्या म्हणजे कशा प्रकारचं मोगऱ्याचा आमचा वेल आहे ते दाखवा असा व्हिडिओ टाकायला सांगितलेला एका ताईने, तर तेव्हा आम्ही तो टाकलेला. त्यानंतर एका ताईचा पुन्हा मला कमेंट्स आली की हा मोगरा जो आहे तो आमच्याकडे मिळत नाही, तर तुम्ही मला कटिंग किंवा त्याचा वेल बनवून पाठवू शकता का? तर मी खेड्यागावामध्ये राहते, त्यामुळे मी काही ते पाठवू शकत नाही. तर तुम्हाला सांगते की हे कुठं मिळते. तर मी त्यांना कमेंट्समध्ये सांगितलं की मिशोवर हा म्हणजे मोगरा मिळतो. तर त्यांना तो मिळत नव्हता. त्यांचा पुन्हा मला कमेंट्स आली की बा तुम्ही, तर मग मी त्यांना सांगितले की मी एक तो छोटासा व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकते की तो कसा बघायचा. तर तुम्हाला मी स्क्रीन रेकॉर्डिंग केलेली आहे, तर मी तुम्हाला ते दाखवते. सगळ्यात आधी आपण होम पेजवर जाणार आहोत. मिशोचे ॲप डाउनलोड करा, नसेल तर असल्यास तेच ओपन करा. त्यानंतर तुम्ही सर्चमध्ये जाऊन मोगरा प्लांट किंवा मग जॅस्मिन प्लांट असं तुम्ही सर्च केलं तरीही चालेल. तुम्हाला हवे ते मोगराचे प्लांट तुमच्यासमोर स्क्रीनवर येतात. पण मिशोवर फक्त डबल लेयरवाले जे मोगऱ्याचे प्लांट आहेत ते जास्त प्रमाणात येतात, कारण त्याचे तेच मार्केटमध्ये चालतो. आमच्याकडे जो आहे तो गावरानी किंवा आधी खेड्यापाड्यामध्ये जो राहायचा त्या पद्धतीचा आहे, त्याचा खूप छान वास येतो अशा पद्धतीचा. मग मी पुन्हा ते सर्च केले, एक दोन बघितले मी तसे दिसणारे, पण तेही डबल लेअरचेच होते. मग त्यानंतर मी रेकॉर्डिंग बंद केली आणि पुन्हा सर्च केला, तो विशलिस्टमध्ये टाकला. त्यानंतर मी तुम्हाला विशलिस्टमधला माझा हा व्हिडिओ दाखव. आमच्याकडे जसा आहे तसाच सेम एक मला मिळाला आणि ते मी विशलिस्टमध्ये टाकल्याच्या नंतर तो तुम्हाला मी दाखवते. सेम टू सेम आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही परचेस करू शकता. खूप स्वस्तात आहे, एकशे साठ रुपयालाच आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता हा डबल लेअरचा आहे. हा पण खूप छान, याचे खूप छान गजरे होतात. फक्त हा वेलासारखा न वाढता याचे झुडूप होते ते, आणि आमच्याकडे जे आहे तो वेलासारखा वाढतो. तर तुम्हाला जसं वाटलं तसं तुम्ही कटिंग करून त्यालाही छोटा करू शकता. तर हे बिलकुल आमच्याकडे जसा आहे तसाच हा सेम सेम मी शोधलेला आहे. तुम्ही हा घेऊ शकता. आणि मी हे काही कुठल्या याचं प्रमोशन वगैरे करत नाही आहे, फक्त एका ताई ताईची कमेंट्स होती म्हणून मी त्यांना हे शोधून दिलेलं आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही वर नाव दिलेलं आहे त्या पद्धतीने सर्च केलं तरीही चालतं आणि तिथे एक नंबर येतो, तो नंबरसुद्धा सर्च केला तरीही चालतो. या पद्धतीने तुम्ही याला मागवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला किंवा तुमचा काही उपयोगी पडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज पाहायचे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याच्यानंतर बेल आयकॉनवर क्लिक करू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.